नमस्कार, Paksiddhi and etc चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झुरळांना घरातून कायमचं घालवण्यासाठी घरगुती आणि विविध सोप्या पद्धतीने सोपे उपाय. 1. लाकडी वस्तूंमध्ये खूप झुरळं होतात, म्हणून लाकडी मोरावळी, लाकडी पोळपाट, चौरंग, पाट अशा किचनमधल्या वस्तू 8-10 दिवसांनी उन्हात ठेवाव्यात. तसेच त्यांना कधीकधी खालून मोहरीचे तेल लावून ठेवा. मोहरीच्या तेलामुळे त्यामध्ये झुरळं होणार नाहीत. 2. पुस्तकांच्या कपाटात सुद्धा झुरळे खूप होतात, तर बकुळीची फुले किंवा इतर सुवासिक फुले ठेवावीत, त्यामुळे झुरळ मुंग्या होत नाहीत, तसेच खूप छान सुगंधही येतो. काकडीच्या साली वाळवून बारीक पूड करावी. मलमलच्या कपड्यात छोट्या पुरचुंड्या बांधून कपाटात वेगवेगळ्या ठिकाणी ठेवाव्या. मुंग्या झुरळे येत नाहीत. 4. झुरळे न होण्यासाठी सगळ्यात आधी पाणी गरम करून घ्या. त्यात 3/3 व्हाईट व्हिनेगर मिसळा. हे मिश्रण किचनच्या स्लॅबच्या ठिकाणी लावा. नंतर एका कपड्यावर स्प्रे बाटलीने व्हाईट व्हिनेगर फवारावे आणि या फडक्याने ज्या ठिकाणी झुरळे येतात ती जागा चांगली पुसावी. व्हिनेगरने पुसल्याने कपाटांमधील तेलाचे किंवा अन्य कसले डाग असतील ते जाण्यास मदत होतेच आणि त्याच्या उग्र वासाने झुरळे या ठिकाणी फिरकतही नाहीत. 5. रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळं अथवा कीटक होणार नाहीत. 6. अनेकदा आपण कपाटात किंवा ट्रॉलीमध्ये सामान ठेवताना खाली वर्तमानपत्राचा वापर करतो, पण असे करू नये, कारण त्यामुळे जास्त प्रमाणात झुरळे होण्याची शक्यता असते. 7. बोरिक पावडरमध्ये साखर किंवा कणिक मिसळून घरातल्या काही जागांवर टाकल्यास झुरळं घरातून बाहेर पळतात. 8. किचनच्या सिंकखाली ओले राहणार नाही याची काळजी घ्यावी, कारण ओले राहिल्यास झुरळे जास्त होतात. 9. स्वयंपाकघरातील कपाटे नियमित पुसून स्वच्छ ठेवावीत, म्हणजे मुंग्या होणार नाहीत. तसेच कपाटात व सिंकवर डांबर गोळ्या ठेवाव्यात, म्हणजे झुरळे होणार नाहीत. डांबर गोळ्या उत्तम कीटकनाशक असतात. त्यांना वॉर्डरोब अथवा वॉशबेसिनमध्ये टाका, कीटक होणार नाहीत. 10. एका वाटीत बेकिंग पावडर आणि साखर एकत्र मिक्स करा. झुरळे जिथे दिसतील तिथे टाकून ठेवा. साखरेकडे झुरळे आकर्षित होतात आणि बेकिंग सोड्यामुळे ती मारली जातात. 11. झुरळे दूर करण्यासाठी हा उपायही तुम्हाला करता येईल. 1 लिटर गरम पाण्यात एका लिंबाचा रस आणि 2 चमचे बेकिंग सोडा घालून सिंकमध्ये ओता. सिंकमध्ये लपलेली सर्व झुरळे वेदनेने मरतील. हे मिश्रण स्प्रे बाटलीत भरून झुरळांवरही फवारता येते. 12. घरात झुरळे झाल्यास पाव वाटी मैद्यामध्ये 2 चहाचे चमचे बोरिक पावडर टाकून पेस्ट करावी. ब्रशने ओट्याच्या कडेकडेने खाली वर व सगळीकडे लावावी. वर्षभर तरी झुरळे होत नाहीत असा अनुभव आहे. हे काम रात्री झोपण्यापूर्वी करावे.
13. कडुलिंबाच्या वासाने फक्त झुरळेच नाही तर किडेसुद्धा लांब पळतात. यासाठी कडुलिंबाच्या तेलात कापूस बुडवून ज्या ठिकाणी झुरळे दिसतात त्या ठिकाणी ठेवा. याशिवाय तुम्ही कडुलिंबाची पावडर पाण्यात मिसळून स्प्रे बॉटलमध्ये भरून फवारणी करू शकता. हे दोन्ही उपाय झुरळांना घालवण्यासाठी प्रभावी आहेत. 14. घरात झुरळं खूप जास्त झाली तर ते रोखण्यासाठी पेपरमिंट म्हणजेच पुदिना तेलही खूप फायदेशीर आहे. हे तेल पाण्यात मिसळून जागोजागी फवारणी करा. काही वेळानंतर तुम्हाला झुरळं कमी झालेली दिसून येतील. 15. तमालपत्राचा म्हणजे तेजपत्ताचा वापर आपण स्वयंपाकात पदार्थाची चव वाढवण्यासाठी करतो. सगळ्यात आधी या पानांची पावडर तयार करा आणि अशा ठिकाणी ठेवा जिथे झुरळांचा वावर खूप जास्त आहे. दुसरा उपाय म्हणजे तमालपत्र पाण्यात उकळवून घ्या आणि स्प्रे बॉटलमध्ये भरून फवारणी करा. याशिवाय तेजपत्त्याच्या सुगंधाने घरातील इतर कीटकही दूर राहतील. 16. ज्या ठिकाणी झुरळं आहेत तिथे तुम्ही काही लवंग पसरवून ठेवा. लवंगाच्या वासाने झुरळे गायब होतील. झुरळं घालवण्यासाठी घरगुती हा अतिशय सोपा उपाय आहे. 17. झुरळांपासून मुक्ती मिळवण्यासाठी बोरिक पावडर हा देखील अतिशय प्रभावी उपाय आहे. यासाठी बोरिक ॲसिड, पीठ आणि साखर समान प्रमाणामध्ये घेऊन त्याचा एक गोळा बनवा. या गोळ्याचे छोटे छोटे गोळे तयार करून किचन ट्रॉलीमध्ये, कपाट, फ्रीज यांच्या खाली ठेवून द्या. या गोळ्या खाल्ल्यानंतर झुरळं यातील बोरिक ॲसिडमुळे मरतील. मात्र घरात लहान मुलं असतील तर विशेष काळजी घ्या. 18. कॉफी पावडरचा वास आणि त्यात असलेले कॅफिन या दोन्हीमुळे झुरळ मरतात. यासाठी कॉफी पावडर कपाटात गुंडाळून त्याची छोटी पुडी बनवा. ते किचन, हॉल आणि स्टोअर रूमच्या कोपऱ्यात ठेवा. झुरळे बाहेर येताच ती नष्ट होतील. 19. दालचिनी झुरळांना दूर पळवण्यासाठी फायदेशीर ठरते. दालचिनीची पावडर किचन काउंटरवर घाला आणि नंतर cockroach ज्या ठिकाणी असतील तिथे फवारा, ज्यामुळे झुरळं दूर होण्यास मदत होईल आणि घराच्या कोपऱ्यांवरही तुम्ही ही पावडर घालू शकता. 20. काळी मिरी, कांदे, लसूण एकत्र करून त्याची पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट पाण्यात मिसळा आणि ज्या ठिकाणी घरात झुरळं झाली आहेत तिथे ही पेस्ट स्प्रे करा. सकाळी तुम्हाला त्या ठिकाणी मेलेली झुरळं दिसून येतील. हा प्रयोग तुम्ही सर्व झुरळं नाहीशी होईपर्यंत करा. 21. झुरळांना कोणताही सुगंधी साबण चालत नाही. तुम्हाला ज्या क्षणी झुरळे दिसेल त्यावर साबणाचा स्प्रे लगेच मारा. झुरळ काही क्षणातच मरेल. साबणामध्ये अल्कधर्म असल्यामुळे झुरळ अजिबात जिवंत राहत नाही. झुरळ मारण्यासाठी घरगुती उपाय करताना हा सोपा उपाय आहे. 22. पुदिन्यात असणारे गुणधर्म हे कीटकांना मारण्यास फायदेशीर ठरतात. पुदिन्याच्या तेलामध्ये कीटकांना मारण्यासाठी लागणारे प्रभावशाली गुणधर्म आढळतात. पुदिन्याची ताजी पाने एका पातळ पिशवीत ठेवा आणि ही पिशवी झुरळ असणाऱ्या ठिकाणी ठेवा. 2-3 दिवसांनी ही पानं बदलत राहा. दुसरी पद्धत म्हणजे पाण्यात पुदिन्याची थोडी पानं उकळून घ्या. थंड झाल्यानंतर हे पाणी झुरळ येत असलेल्या ठिकाणी शिंपडा किंवा स्प्रे करा.
23. काकडीच्या वासामुळे झुरळं आकर्षित होतात आणि मग जवळ येऊन मरतात. तुम्ही झुरळ असणाऱ्या ठिकाणी काकडीचे तुकडे व काकडीच्या साली पेरून ठेवा. काकडीच्या रसाने सुद्धा झुरळांना दूर पळवण्यास मदत होते. घरात ज्या ठिकाणी जास्त झुरळ दिसून येतात तिथे हा रस पाण्यात मिसळून तुम्ही त्या झुरळांवर शिंपडू शकता. 24. ज्या ठिकाणी अन्नपदार्थ आणि ओले वातावरण असते त्या ठिकाणी झुरळं वाढतात. त्यामुळे त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वच्छता राखणं हा आवश्यक घटक आहे. 25. जेवण झाल्यानंतर भांडी ताबडतोब स्वच्छ करा. उरलेलं खरकटं अन्न लगेच फेकून द्या. 26. घरात कचरा साचणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही वापरत असलेली कचरापेटी म्हणजे डस्टबिन बंद असावी. ही कचरापेटी रात्रीच्या वेळी घरात ठेवण्याऐवजी घराबाहेर ठेवा. 27. झुरळे खिडक्या, दरवाजे, गज आणि छिद्रातून आत प्रवेश करू शकतात. त्यामुळे गरज नसेल तर ते सीलबंद करून ठेवा. 28. घरात पुट्ट्याचे बॉक्स असतील तर लक्ष द्या. हे बॉक्स लाकडाच्या लगद्यापासून बनवले जातात. हे झुरळांचं अन्न आहे. ते असेल तर काढून टाका. 29. भांडी घासण्यासाठी असलेल्या सिंकच्या पाईपमधून झुरळं घरात येऊ शकतात, म्हणून तो पाईप स्वच्छ ठेवा आणि सिंक रात्री झाकून ठेवा. 30. रात्रीच्या वेळी सिंक ओलं राहणार नाही याची काळजी घ्या, कारण झुरळं अगदी थोड्या पाण्यातही जिवंत राहू शकतात. घरामध्ये असलेली झुरळं बाहेर घालवण्यासाठी स्प्रे आणि जेलचा वापर केला जातो. पण या वापराने घरातील माणसांच्या आरोग्यालाही धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे झुरळ घरात शिरल्यानंतर आपल्यासाठी घातक ठरणारी ही रसायने वापरण्याऐवजी आपण ही झुरळं घरात येऊ नयेत आणि झुरळे जास्त होऊ नयेत यासाठी घरगुती उपाययोजना करणं चांगलं राहील. वरील घरगुती उपाय आवडले असेल तर त्याचा सुयोग्य वापर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.